शिरोळ शहर व परिसरात मंगळवारी श्री हनुमान जयंती अमाप उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्ताने श्री हनुमान मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचे व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. बजरंग बली की जय, श्रीराम भक्त हनुमान की जयच्या जयघोषात अखंड परिसर दणाणून गेला. परिसरातील सर्वच हनुमान मंदिरात दर्शनासाठी भाविकांची दिवसभर रीघ लागली होती. श्री हनुमान जयंती निमित्त शहर व उपनगरातील प्रत्येक हनुमान मंदिरात धार्मिक कार्यक्रम, भजन, कीर्तन या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी श्री हनुमान मूर्तीस अभिषेक घालून पूजा व महाआरती करण्यात आली. यानंतर दुपारी श्री हनुमान जन्मोत्सव सोहळा संपन्न झाला. यानंतर महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. परिसरातील सर्वच हनुमान मंदिरांची रंगरंगोटी करून विद्युत रोषणाई करण्यात आली होती. मंदिरासमोर मंडप उभारण्यात आला होता. अनेक मंदिरात जन्मकाळ सोहळ्यानंतर सुंठवड्याचे वाटप करण्यात आले होते. येथील प्रमुख ठिकाणी असणाऱ्या हनुमान मंदिरात कीर्तन, भजन, प्रवचन याचबरोबर अनेक धार्मिक कार्यक्रम उत्साहात पार पडले. या निमित्ताने बजरंग बली की जय, श्रीराम भक्त हनुमान की जयच्या जयघोषाने परिसर दणाणून गेला. यामुळे दिवसभर धार्मिक आणि भक्तिमय वातावरण झाले होते. काही मंदिरात सायंकाळी महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. स्वयंसिद्धी न्यूजसाठी चंद्रकांत भाट.